काय चाललंय का बर आहे का इथं तो, तो थोडं काम होत येता येता म्हणलं भेटून जाऊ आलो तर बसल मग आलो तर पाणी आणू का नाही पाणीच नाही बस बोलायचं तुमच्या बरोबरच बस आता इथं आलो होतो थोडं काम होत आता माझं कामच तस मार्केटिंग सारखं थोडस यावं लागतं फिरून काम आहे काय हा बर आता कंपनीच्या बाकी स्क्रू ड्राईव्ह हाय ना तिकडे पीटी ते पाहुना कधी आलो तुम्ही आत्ता चाल <laughs> आता चालू आहे काय झालं आपली पसंती जमली होती मला आवडलं होतं तुम्हाला पण आवडलं होतं पण अचानक तुम्ही सगळं बघा बघी झालं आणि सगळं जमलं आणि तारीख काढणार की लगेच तुम्ही मला नकार दिला मग मला असं रावल नाही मग म्हणलं विचारावं काय कारण असं काहीतरी कारण असं ना आता कारण म्हणजे काका आता हा शिवाय माझं कोण नाही वडील लहानपणीच आम्हाला सोडून गेलेले कुठे गेले ते आजपर्यंत आम्हाला माहिती नाही आईने दुसऱ्याच्या मळ्यात जाऊन मला एवढं शिकवलं तिच्याशिवाय माझं कोण नाही आणि माझ्याशिवाय तिचं नाही माझं लग्न झालं तर तिला कोण सांभाळल मग हे आम्हाला सांगायचं ना आता तुमच्या आईला आता एवढं बी असं वाऱ्यावर सोडून जमन का मला बी कळत पण मला एवढं पसंती झाली ती एवढं व्यवस्थित चाललंय आणि अचानक नाही सांगत आहे म्हणजे मला गिल्ट झालं ना हे बघा तुम्ही काय वाईट वाटून घेऊ नका तुमची काय नापस्थिती असं काही नाही पण एवढे आता माझ्या आई वडिलांना मी सांभाळणार आहे ना तिच्या आई वडील ती माझ्या आई वडिलांसारखं मी सांभाळून करेन ना लग्नाच्या वेळेस मग तू कुठं चालली तेव्हा बायकोला सांभाळायच म्हणलं तर तिच्या आईला कोण सांभाळणार मला समजते त्यांना कोणी आधारच नाहीये तुल ते आहेत पण ती त्यांचं करते तुमचंच करीत बसते त्यांनी केलं किती हातभार देणार ना बघा आम्हाला काय आमची वही जड नाही पण त्यांचा स्वभाव मी मानाच आहे जरा त्यांना त्या म्हणतात आम्हाला कोणा वज म्हणून नाही राहायचं माझी मुलगी मला सांभाळून ते लय शिकेल तिला नोकरी लागाय दोघ माझ्या कष्टाने बरं तिची इच्छा आहे तिला करून द्या नोकरी माझी काय अडचण नाहीये पण तेच विचारायचं वाटलं काय नेमकं मग ते नोकरी लागण अशी ती इच्छा आहे तिची बी उद्या तिचं लग्न झालं मी माझ्या हाताने करून खाय सक्त मी थोडा आधार दिला तरी बसाल तेवढा चालेल ना उद्या थकलो तरी आम्हीच आहे आम्हाला समज थकल्यावर आधार द्यायचा होता वर माझी मी जगन कशी तरी चालेल ना तुम्ही जर लग्न झालं नंतर माझ्या आईला सांभाळत असेल तर मी पण तयार आहे लग्न करायला चालेल ना माझ्या आई वडिलांसारखं काय अडचण नाहीये हे बघा पाहुन तुम्ही जर एवढं मोठं मन दाखवत असतं ना आम्ही बी कुठं तरी मागे सरलं पाहिजे आणि काय आमच्या आईपती प्रमाणे आम्ही लग्न लावून देऊ पण जमन का जमन ना माझी काय अडचण नाही मी माझ्या कानापर्यंत आलं बरं वाटलं मला की सांभाळू शकतो मी जस आईवडलं हे बघा कसं तुमचं मन मोठे मला माहिती नव्हतं मला वाटलं असं का डावल सगळं जमलं पसंत पडलं दोन्ही कडे अचानक यांचा नकार का आला आता लोक स्वतःच्याच आईवडलांना सांभाळत नाही म्हटल्यावर मग नाही असं नाही काही लोकांच्या लोकांच्यात फरक आहे ते आई वडिलांनी आतापर्यंत आपल्याला वीस बावीस वर्षापर्यंत सांभाळायचं आणि त्यांच्या वेळ आले आपण असं माल सरून कसं जमन पण जमन ना मग मी काय करतो घरच्यांना सांगतो तसं ना सांग तुम्हाला जसं जमन तसं लग्न नाही आम्ही सुद्धा करून घेऊ एवढं काही इतकं पण ही नाही करून घ्यायचा विषय नाही आमच्या बी पुरी सारखी आम्ही सगळी तयारी केली तुम्ही कुठेही लग्न असं काय नाही माझं म्हणणं की मला तुम्ही मोठ्याच लग्न करून द्या मी त्या हट्टी एवढा हट्टातला नाही मला फक्त जेवढी जी मुलगी पसंत आहे संसार करायचं हीच माझी इच्छा होती चालतंय आमची काही हरकत नाही उलट आम्हीच माफी मागतो तुमच्याशी चाल येऊ मग चालतंय मी घेतो घरच्यांशी बोलून हो हो बघ झालं तू मनासारखं मनासारखे अगं पण जरा आधी तरी बोलायचं आम्हाला म्हणजे आम्हीच त्यांच्याशी बोलून घेतलं असतो ना पण काका मला मला वाटलं ते समजून घेता नाही उलट हे बघ चांगला पोरग आहे एवढं समजूत आजच्या जागात मला नाही वाटत कोण असं आणि व एक वाक्य सोन्याचं बोललो तू लोक स्वतःच्या आई बापाला सांभाळत नाही तर तुझ्या आईला सुद्धा सांभाळायची तयारी तेव्हा आता मागा हटू नको मग तयारीला लागणार तुम्ही घेते झाडू नाही